ओबीसी आरक्षण बचाव हे वडीगोद्री येथे, अंबड, जिल्हा जालना येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके तसेच वाघमारे आणि पुणे येथे ॲडव्होकेट मंगेश ससाने हे ओबीसी आरक्षण बचाव यासाठी उपोषणाला बसले आहेत. महाराष्ट्र सरकारने सगळे सोयरेची अधिसूचना काढून मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत हालचाली सुरू केलेल्या आहे आणि ओबीसींवरती हा प्रचंड अन्याय आहे. याच्या विरोधात प्राध्यापक लक्ष्मण हाके हे वडीगोद्री म्हणजेच अंतरवाली सराटी यांच्या वेशी शेजारीच उपोषणाला बसले असून या उपोषणाला प्रचंड प्रमाणात ओबीसी बांधवांचा पाठिंबा मिळतोय. आजच ठाणे जिल्ह्यातील कोकण विभागातील ओबीसी संघर्ष समितीचे आमचे सर्व कार्यकर्ते प्रमोद जाधव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भेट देण्यास गेले आहेत आणि आता या आंदोलनाला कोकण विभागातून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. नक्कीच हे आंदोलन यशस्वी होईल आणि ओबीसींच्या न्याय हक्काचा संघर्ष, ही लढाई यशस्वी होईल असा आशावाद आहे. जय ओबीसी, जय संविधान.
वडीगोद्री समन्वयक समितीच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कृपया महिलांना बसण्यासाठी जागा द्या, महिलांना बसण्यासाठी. कृपया महिलांना बसण्यासाठी जागा द्या.
हिंदू समाज मुंबई हे आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आले, त्यांचे मनापासून धन्यवाद. शीतलताई साखरे.